तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते जलनायक खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या संकल्पनेतून आज या नाईकबोमवाडी येथे एक भव्य असा स्वप्नपूर्ती, जे स्वप्नामध्ये त्यांनी जे एक स्वप्न पाहिलं होतं, या तालुक्यातल्या युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी नाईकबोमवाडी या ठिकाणी MIDC व्हावी, जे त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आज पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचा आज या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय तात्या, जिल्हा परिषदेच्या सदस्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट नरसिंह निकम साहेब, भोसले साहेब आणि मंचावर सर्वांचीच नावं घेणं खरं तर अपेक्षित आहे, परंतु अनेक मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं आहे. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित असलेले नाईकबोमवाडीच्या परिसरातील सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधूंनो, आज तात्या गेल्या एक 10 ते 15 दिवसामध्ये या गावामध्ये या तालुक्याचे नेते यांची या ठिकाणी सभा झाली. खरं तर 57 गावाच्या निरा देवधरच्या लाभक्षेत्रातील गावांशी संवाद चालू होता. वकील साहेब, तुम्ही आम्ही सर्वजण या तालुक्यातून या तालुक्यातल्या निरा देवधरचा प्रकल्प कशा पद्धतीनं झाला, त्याचा लोकांना काय फायदा होणार आहे, या बाबतीमध्ये आपण लोकांशी बोलत होतो, त्या त्या गावातल्या लोकांशी जाऊन संवाद करत होतो, त्यांच्याशी बोलत होतो. परंतु आज या नाईकबोमवाडी या ठिकाणी आज एक ऐतिहासिक अशी बैठक आहे. खरं तर मी नाईकबोमवाडी ग्रामस्थांचा मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि आभारही व्यक्त करणार आहे, कारण तात्या या गावातल्या लोकांनी MIDC व्हावी म्हणून एकाही माणसानं या गावातल्या विरोध केला नाही. गावातल्या लोकांनी दादांनी या ठिकाणी पहिली बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर या गावामध्ये ग्रामपंचायत आपल्या विचाराची नव्हती, पार्टी आपली या गावामध्ये फार कमी प्रमाणामध्ये होती, परंतु सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांशी चर्चा केली, सगळ्यांशी संवाद साधून दादांनी ग्रामस्थांना एकत्र केलं. याच मंदिरामध्ये सभा झाली होती, बैठक झाली होती आणि दादांनी त्यावेळेला लोकांना विचारलं होतं की या गावामध्ये आपण MIDC करायची का? तुम्ही हो मानला तरच MIDC करू आणि तुम्ही नाही म्हणला तरी MIDC ला अनेक गाव आहेत, त्या ठिकाणी आपण MIDC देऊ. परंतु या गावातल्या एकाही व्यक्तीने विरोध केला नाही. परंतु मला दुर्दैवानं या ठिकाणी सांगावं वाटतं, गेल्या 10 दिवसामध्ये या ठिकाणी नाईकबोमवाडी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सभा झाली.
आणि ती सभा MIDC मंजूर झाली. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नारळ फोडला आणि मग या ठिकाणी MIDC ला विरोध सुरू झाला. परंतु त्या गावातल्या लोकांचा याच्यामध्ये सहभाग फार कमी आहे. ज्यांच्या खऱ्या अर्थानं जमिनी आता या ठिकाणी गेल्या नाही अशा लोकांनी एक दोन चार लोकांनी या गावामध्ये कार्यक्रम घेतला. त्या लोकांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घ्यायला नको होता खरं तर, कारण एखादा एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा प्रोजेक्ट या गावामध्ये येत असताना त्या गावाला स्वागत केलं होतं आपलं, या गावातल्या लोकांना रोजगार उपलब्ध होणार होता. तर त्या या ठिकाणी दादांनी MIDC साठी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका घेतल्या. एकट्यानं बैठका घेतल्या नाही तर गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बरोबर कलेक्टर साहेबांच्या बरोबर बैठक घेतली आणि कलेक्टर साहेबांना दादांनी सांगितलं, मी जरी लोकप्रतिनिधी असतो तर ज्यांच्या जमिनी गेल्या त्या लोकांना जेवढा दर पाहिजे तेवढा दर मिळाला पाहिजे, तरच आम्ही MIDC ला जमिनी देऊ, अन्यथा जमिनी देणार नाही. अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका त्या जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर घेतली आणि त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा दर शेतकऱ्यांना अपेक्षित असाल वकील साहेब, असा ठराव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे, उद्योगमंत्र्यांच्याकडे पाठवला. त्या बाबतीमध्ये खूप प्रयत्न सुद्धा सातत्यानं चालू. या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर शिक्के पडले, त्यांना आता पैसे मिळणार आहेत. या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी 50,000 लाख रुपये, 2 लाख रुपयाच्या जमिनीला दर आज लाखात मिळणार आहे. खरं तर या भागातल्या शेतकऱ्यांचं, या गावातल्या शेतकऱ्यांचं, शेरेशिंदेवाडी असेल, नाईकबोमवाडी असेल, या भागातल्या शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. मी ग्रामस्थांना कळकळीची विनंती या निमित्तानं करणार आहे. त्या ठिकाणी माझ्याही नावाचा त्या उल्लेख झाला. खरं तर या गावातल्या प्रत्येक घराघराशी माझा संपर्क आहे. या गावातल्या प्रत्येक माणसाशी ही MIDC होत असताना त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आम्ही प्रत्येक निर्णय घेतलेला आहे. परंतु जयकुमार शिंदे दहशत माजवतात, जयकुमार शिंदे लोकांच्यावर दहशत निर्माण करतात, खासदार त्यांच्या पाठीशी खासदार दहशत करतात. या गावातल्या उपस्थित असलेल्या एका जरी माणसाला सांगितलं की आम्ही तुम्हाला बळजबरीनं कोणाला जमिनी मागितल्या, बळजबरीनं खासदार साहेबांनी तुमच्यावर अन्याय काय केला, हे एकदा जर आपण जाहीर केलं तर आपण MIDCचा प्रोजेक्ट खासदार साहेबांनी सांगितलं होतं की आपण कॅन्सल करायला तयार आहे. परंतु ही वस्तुस्थिती आता या ठिकाणी काहीच नाही. खरं तर या गावातल्या तो गोरगरीब तरुण कार्यकर्त्यांना आज रोजगाराच्या निमित्तानं पुन्हा मुंबईसाठी जातात. यातला एकच नेता आहे की जो मुंबईला नोकरीच्या निमित्तानं आहे, तो भारतीय जनता पक्षाचं काम करतो म्हणून मुंबईमध्ये सांगतो, इथं आल्यानंतर गावातल्या लोकांना चुकीच्या पद्धतीने भडकवायचा प्रयत्न करतो. माझ्या मित्रांना सगळ्यांना विनंती आहे, अशा माणसांच्या पासून सावध राहा.
आम्ही ही MIDC ज्यावेळेला या तातंगिरी देवस्थान ट्रस्ट दादांनी घेतलं त्यावेळेला सगळ्या ग्रामस्थांशी चर्चा करून घेतलं होतं. आज कैलासवासी महाराज या ठिकाणी नाहीत, महाराजांनी या ठिकाणी रामदेव बाबा या ठिकाणी येणार होते, परंतु ते गावाचा ट्रस्ट गावापाशी राहणार नाही म्हणून ते खासदार साहेबांच्याकडे द्यावं. त्यावेळेला रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार होते, परंतु त्यापासून त्या देवस्थानची देखभाल असेल, दुरुस्ती असेल, त्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जे संत महंत होते, गुरुजी होते, त्यांच्या बाकी असेल, त्यांच्या दवाखाने आज कुणाच्या त्या बाबतीमध्ये काढण्याचं हे नाही, परंतु आपण प्रत्येक गोष्ट या देवस्थानला साक्षी म्हणून, कारण हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. जसं गावाला माहिती आहे तसं आम्हालाही माहिती आहे. या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर चुकीच्या पद्धतीने वागणार नाहीत हे त्याच वेळेला तुम्हाला सांगितलं होतं. ज्यावेळेला तात्या MIDC झाली त्यावेळेला या MIDC मध्ये दादांनी स्पष्ट सांगितलं होतं की ही MIDC झाल्यानंतर या भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून या गावातल्या लोकांचं प्राधिकरण करावं. या गावातलीच लोक त्याच्यामध्ये असतील, प्राधिकरण हे शासकीय असेल, त्याचे प्रांत अध्यक्ष असतील आणि या गावातली मंडळी त्याच्यामध्ये ट्रस्टी काय दोघं तिघ जण असतील आणि बाकी पदाधिकारी हे गावातलेच असतील. एवढा दूरदृष्टी असणारा नेता जरा चुकीच्या पद्धतीने जर त्यांना MIDC करायची तर MIDC काय मिळवायचं असतं तर त्यांनी या पद्धतीची भूमिका घेतली नसती. खरं तर ग्रामस्थांना माझी हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो की कुणावरही चुकीच्या पद्धतीने विश्वास ठेवू नका. या गावातल्या तरुणांचं भवितव्य फक्त आणि फक्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच लिहिणार आहे. या तालुक्याचं भविष्य त्यांनी घेतलेलं आहे. या तालुक्यातला निव्वळ MIDCच नाही तर निरादेवसारखा मोठा प्रकल्प असेल, नायकवाडीची MIDC असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्या माणसांना या ठिकाणी सोडवलेले आहेत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, या ग्रामस्थांच्या बाबतीमध्ये बूथची त्या बैठक होती, शेरे शिंदेवाडी आणि नायकवाडीला या ठिकाणी बूथच्या बैठक आम्हाला घ्यायला सांगितलं होतं दादांनी. त्यावेळेला या भागातल्या लोकांनी एकच प्रश्न सांगितलं होता, नायकवाडी MIDC झाली कारण ते सर बापूराव, त्यावेळेला सगळ्यांनी आपल्या बूथच्या बैठकीत बुधनावर काका असतील त्यांनी तिथं गावामध्ये सांगितलं होतं की आम्हाला गेली 30 वर्ष झालं आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे, आम्हाला पाणी मिळत नाही. MIDC झाली, MIDC होईल, परंतु आमच्या जिव्हाळ्यातला शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय असेल तर तो पाण्याचा आहे. तो पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करा. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गावातली 4-5 मंडळी घेऊन आम्ही दादांच्याकडे गेलो. दादांना रेस्ट हाऊसला सगळी मंडळींनी सांगितली की आम्हाला दादा या दोन बालकोडीच्या धरणातनं आम्हाला पाणी मिळायला पाहिजे. बोगदा आमच्या दारातनं जातोय, रानातनं जातोय, परंतु शेरे शिंदेवाडी आणि नायकवाडीच्या जमिनीला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर दादांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आज या ठिकाणी येत असताना दादांनी आम्हाला कार्यक्रमाला बापूराव 2-3 दिवस 2 वेळा कार्यक्रमाला पुढे ढकलला. त्याचं कारण या ठिकाणी सांगतो. आज ऐतिहासिक निर्णय घेऊन तुमच्या गावामध्ये यायचा असा निर्णय खासदार साहेबांनी केला. त्याचं कारण असं होतं की तुमच्या गावाला पाणी मिळावं.
त्याचा आदेश घेऊन आज खासदार साहेब या गावामध्ये येत आहेत. 125 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. आज याचा सगळ्या पत्राच्या प्रती तिथं ग्रामस्थांना बसलेल्या आपण वाटलेल्या आहेत, ते वाचून घ्या. खासदार साहेबांनी किती तारखेला पत्र दिलं, त्यानंतर शासन स्तरावर किती तारखेला प्रयत्न झाला, त्यानंतर आज या ठिकाणी शासनानं आदेश काढला आणि शासनानं सांगितलं की 125 कोटी रुपये हे शिरे शिंदेवाडी, नायबोमवाडी असेल, मिरडा असेल, जी गावं पाण्यापासून वंचित राहिली ती बंदिस्त पाईपलाईन या गावाला पाणी मिळणार आहे. म्हणजे तुमच्या नोकरीचा प्रश्न MIDCचा सोडवला, आज बंदिस्त पाईपलाईनचा प्रश्न सोडवला. गेल्या 10 दिवसापूर्वी या ठिकाणी सांगितलं होतं की शुक्रवारपर्यंत हा प्रश्न मार्गी लागेल, ते होणार नव्हतं. परंतु मला कोणाला टीका करायची नाही. या तालुक्याचे ज्येष्ठ नेते म्हणून मी कोणाला टीका करणार नाही, कारण तो माझा अधिकार नाही, कारण माझी तेवढी पात्रताही नाही. परंतु मला एवढं नक्की सांगेल की ग्रामस्थांना माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी खूप भाग्याचं नेतृत्व या तालुक्याला मिळालेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचं खासदार होणं एवढं सोपी गोष्ट नव्हती, परंतु खासदार झाल्यानंतर या तालुक्याचा जसं पोटाकडे पाय वाटतात तसं या तालुक्यामध्ये कोट्यावधी रुपयाची कामं खासदारांनी केली. आज त्यांचा हात बळकट करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर येऊन टेकलेली आहे. गावातल्या तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, वृद्धांना माझी कळकळीची विनंती आहे, कुणाच्याही चुकीच्या भूलथापाला बळी पडू नका. MIDC होणार, MIDCचा बोर्ड लावला, MIDCचा नारळ फुटला, MIDCचं काम अंतिम टप्प्यात आहे. ज्यांच्या ज्यांच्या जमिनी MIDC मध्ये नंतर स्वतःहून तात्या या गावातल्या लोकांचं खरंच मनापासून कौतुक केलं पाहिजे. लोकांनी स्वतःहून कमीत कमी वकील साहेब 800 ते 900 एकर जमीन परत दिली स्वतःहून. आणि ते सुद्धा दादांनी जोपर्यंत या लोकांच्या जमिनीवर शिक्के पडत नाहीत तोपर्यंत बाकीच्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत हेही दादांनी सांगितलं. कारण त्याची सुद्धा आता शेवटची स्टेज आलेली आहे. दादा जे बोलतात ते करतात, दादा जे एखादा शब्द सांगतात तो फायनल असतो. त्यामुळे कसल्याही पद्धतीचं मी ग्रामस्थांना विनंती करणार आहे की तुम्ही कसलीही काळजी करू नका. तुमच्या ज्यांच्या ज्यांच्या जमिनीवर, ज्यांच्या जमिनी स्वतःहून दिलेल्या आहेत त्या जमिनीवर 100% शिक्के पडून तिची पुढची कारवाई एवढ्या 8 ते 15 दिवसामध्ये होईल. आणि MIDC या दादा पुन्हा खासदार झाल्यानंतर, दादा पुन्हा केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ज्या 12 कंपन्यांच्या बरोबर दादांचं बोलणं चालू आहे त्याची सुद्धा अंतिम स्टेज, ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील त्यानंतर MIDCचं प्रत्यक्षात काम चालू होईल. MIDC ला आज सुरोडीपासून ते नाईकवाडी या ठिकाणी जे पाणी लागतं त्याची सुद्धा वर्क ऑर्डर तयार झालेली आहे. त्याची सुद्धा वर्क ऑर्डर जर कोणाला बघायची असेल तर तीही तुम्हाला मी दाखवू शकतो. MIDC ही फलटण तालुक्यापासून आढाव सर, फक्त 12 किलोमीटर आहे, फक्त 12 किलोमीटर. आणि MIDC ला सगळ्यात जवळचा रस्ता आहे तो वाजेगाव ते नाईकबोमवाडी, की ज्यासाठी खासदार साहेबांनी CRF मधून 5 कोटी रुपये मंजूर करून घेतले. त्याचं कारण असं होतं की या भागामधल्या MIDC आल्यानंतर त्या लोकांना दळणवळणाचं साधन व्हावं म्हणून MIDCच्या अंतरावर 4 किलोमीटरवर हा वाजेगावचा रस्ता आहे, तिथून तो हायवे होतो, म्हणजे दळणवळणाचं साधन होईल. हा फलटण ते शिंगणापूर पर्यंत जाणारा रस्ता, तो शेनवडीपर्यंत जाणारा रस्ता तो मंजूर झालेला आहे. त्याला 286 कोटी रुपये पडलेले आहेत. ते शेनवडी शिंगणा म्हसवड ते शेनवडीपर्यंत काम, म्हसवड ते शिंगणापूर पर्यंत काम सुरू झालेलं आहे. पण लवकरच फलटण ते शिंगणापूरचं सुद्धा काम या ठिकाणी सुरू होणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करणार आहे, पाण्याचा प्रश्न तुमचा संपलेला आहे. प्रत्येकाला गावातल्या लोकांना या ठिकाणी आपण हे पत्र दिलेलं आहे, तुम्ही नीट वाचून घ्या. त्याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असतील तर त्या शंका आम्हाला सांगा. 100% खोटी कागद खासदार साहेब देत नाही, खोटा नारळ सुद्धा कधी फोडत नाही. एवढं एवढं मोठं काम ते या निमित्तानं करत असतात. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, मी फार बोलणार नव्हतो, परंतु MIDC आमच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. आज नाही, गेली 15 वर्ष झालं सातत्यानं पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या पासून आम्ही या MIDC जगतोय. कारण शेवट MIDC मध्ये काही आमची मुलं कामाला लागणार नाही, पण या भागातल्या, या पंचक्रोशीतली, या जिल्हा परिषद मतदारसंघातली मुलं, या तालुक्यातली मुलं कामाला लागणार आहेत. रोजगार सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. ते खासदार साहेबांनी एवढं मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कोळकी जिल्हा परिषदेचा एक नागरिक म्हणून मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद दादांनाही देतो. आणि मी ग्रामस्थांना कळकळीची विनंती करत आहे की कुठल्याही भूलतापाला पुन्हा बळी पडू नका. जेवढी जेवढी कामं आपल्या गावात तुम्ही जेवढी सुचवलेली ती सगळी कामं आपण आता लवकरच मार्गी लागतील, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.